महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे फलित काय? नमस्कार, मी हेमंत गौर, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत. राज्य विधीमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं उद्या सूप वाजणार. महायुती सरकारचे हे पहिलेच अधिवेशन. सरकारकडे असलेल्या पाशवी बहुमतामुळे या अधिवेशनात विरोधकांना नजरअंदाजच करण्यात आले. मुठभर विरोधक निष्प्रभ झाल्याचे बघायला मिळाले. एकहाती सत्ता असल्याने विधिमंडळाच्या कामकाजातही याचे परिणाम बघायला मिळाले. मंत्रीच उत्तर द्यायला नसल्याने विधानसभा अध्यक्षांना कामकाज तहकूब करण्याची नामुष्की, तर सत्ताधारी पक्षात असलेल्या समन्वयाच्या अभावामुळे प्रशासनात मरगळ पाहायला या अधिवेशनात मिळाली. राज्य सरकार पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी कैलास अर्जुन नागरे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 13 मार्चच्या सकाळी म्हणजेच अधिवेशन काळात समोर आली. कैलास नागरे यांनी डिसेंबर महिन्यात 10 दिवस अन्नत्याग आंदोलन केले होते. मात्र तरीही शासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने आपण हा निर्णय घेत असल्याचे त्यांनी आत्महत्येपूर्वी एका चारपानी चिठ्ठीमध्ये लिहून ठेवले. त्यात त्यांनी असे लिहिले की पुरस्कार नको, पाणी द्या. हीच आत्महत्या एखाद्या सेलिब्रिटीने केली असती तर त्याचे तीव्र पडसाद अधिवेशनात उमटले असते. सलमान खानच्या घरावर गोळीबार झाल्यानंतर स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सलमानच्या घरी त्याला धीर द्यायला गेले होते. हे इथं सांगण्याचं कारण म्हणजे मुंबईत महायुती सरकारचे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनातील गेल्या 3 आठवड्यातील लेखाजोखा बघितला तर पहिल्या दिवसापासून रोज एका नवीन वादाची मालिका आणि त्याचे पडसाद या अधिवेशनात बघायला मिळाले. सध्या राजकारणाचा इतका चिखल झालाय. विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहात केवळ राजकीय विषयांवरच आमदार आक्रमक होताना दिसले. सरकारने आधीच सर्व घटकांसाठी लाडकी बहीण योजना, विद्यार्थ्यांसाठी विद्यावेतन योजना, शेतकरी सन्मान योजना अशा विविध थेट लाभ देणाऱ्या योजना जाहीर केल्यानं आता कोणतेच प्रश्न शिल्लक राहिले नसल्याच्या आविर्भावात सरकार दिसते. त्यामुळं कधी नाही ते या अधिवेशनात सर्वसामान्यांच्या प्रश्नाऐवजी मुंबईत मराठी भाषेबद्दल बोलणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य असो, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा असो, दिशा सालियन प्रकरण असो किंवा काल गाजलेला कुणाल कामराचा विषय असो, या विषयाची अधिवेशनात चर्चा चांगलीच झाली. हे विषय महत्वाचे आहेतच, पण अधिवेशनाचे प्रयोजन हे सर्वसामान्य घटकांना न्याय मिळावेत, त्यांचे प्रलंबित प्रश्न सुटावेत, त्यांना सरकारकडून दिलासा मिळावा अशी घोषणा व्हावी यासाठी असते. पहिल्यांदा या अधिवेशनात सरकारमधील 3 पक्षांचा तसेच प्रशासनाचा कोणताही पायपोस नसल्याचे बघायला मिळाले.
तीन पक्षातील मंत्र्यातील समन्वयाचा अभाव या अधिवेशनात सातत्यानं दिसला. सकाळच्या विशेष बैठकीत लक्षवेधीला उत्तर देण्यासाठी एखादा मंत्री नसेल तर समजू शकतो, मात्र 11 वाजता नियमित बैठकीला मंत्री उत्तर द्यायला नसल्याने सलग 10 प्रश्न पुकारत शेवटी 10 मिनिटांसाठी कामकाज तहकूब करण्याची वेळ विधानसभा अध्यक्षांवर आली. सत्ताधारी पक्षाकडे बहुमत असताना कोरम पूर्ण होत नसल्यानं सातत्यानं कामकाज तहकूब करण्याची वेळ यावी यापेक्षा दुसरी नामुष्की काय असू शकते? विरोधी पक्षात असताना भाजपचे सगळे आमदार हे सभागृहात नियमित बसलेले असायचे. तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांचा त्यांच्यावर तसा वचक होता. मात्र आता सत्तेत आल्यानंतर भाजपच्या आमदारांमध्येच देखील मरगळ आल्याचे दिसते. दोन पक्ष सोबत असताना आता आमची गरज काय, त्यात मंत्रीपद न मिळाल्यानं आमदारांची नाराजी हे देखील प्रमुख कारण असू शकते. 2014 पासून भाजपच्या सरकारमध्ये सहभागी असलेले प्रमुख मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना यावेळी मंत्रिमंडळ संघाच्या बाहेर ठेवल्यानं भाऊंनी या अधिवेशनात अप्रत्यक्ष विरोधी पक्षनेत्याचीच भूमिका बजावल्याचे बघायला मिळाले. जेव्हा संधी मिळेल तेव्हा भाऊंनी मंत्र्यांना त्यांच्याकडे असलेला अनुभव आणि नियमांचा वेळोवेळी दाखला देत मंत्र्यांची कोंडी केल्याची बघायला मिळाली. एका विधेयकावर बोलताना तर भाऊंनी असं काम करा की पुढं आपले नाव हे आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये असले पाहिजे, असे तालिका अध्यक्षांना बोलताना भाऊंनी अप्रत्यक्षपणे सध्याच्या राजकीय घडामोडींवरच खंत व्यक्त केली. तसेच मला संघाबाहेर ठेवणे हे तुम्हाला परवडणार नसल्याचे मुनगंटीवार वेळोवेळी सांगत आलेले होते. राष्ट्रवादीकडून संघाबाहेर असलेले भुजबळ साहेब मात्र कांद्याच्या प्रश्नाव्यतिरिक्त आक्रमक झाल्याचे दिसले नाही. नागपूर अधिवेशनात मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने जहां नहीं चैना वहां नहीं रहना म्हणणारे आक्रमक भुजबळ साहेब या अधिवेशनात मात्र शांत दिसले. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याने हे खातं आपल्याला मिळू शकते, त्यामुळेच ते शांत राहिले असावे. एकूणच काय, पहिल्या दिवसापासून जनतेच्या प्रश्नापेक्षा वादग्रस्त प्रश्नांवरच हे अधिवेशन गाजले. धनंजय मुंडेंचा राजीनामा, अबू आझमीचे निलंबन यापासून सुरू झालेले हे अधिवेशन नंतर भैयाजी जोशी यांनी केलेले मराठी भाषेबाबतचे वादग्रस्त वक्तव्य, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा, दिशा सालियन मृत्यू प्रकरण, नागपूर दंगलीचे अधिवेशनात उमटलेले पडसाद, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल केलेले वक्तव्य, अनिल परब, चित्रा वाघ यांची खडाजंगी असो, उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरील अविश्वास ठरावाचा विषय असो, ते कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदेबाबत केलेला वादग्रस्त व्हिडिओचा विषय असो, फक्त या विषयांसाठीच सभागृहाचे कामकाज तहकूब झाल्याचे बघायला मिळाले. हे विषय महत्वाचे आहेतच, मात्र या अधिवेशनात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी एकदाही कामकाज तहकूब न होणे हेच या अधिवेशनाचे फलित.